इचलकरंजी इथं खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शहरस्तरीय वैयक्तिक मैदानी स्पर्धा झाल्या. 4 दिवस चाललेल्या या स्पर्धेत धावणे, रिले, टायर फिरवणे, गोळाफेक, थाळीफेक, जोर बैठका, दोरी उड्या अशा 7 प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये 20 खाजगी शाळांमधून 1300 विद्यार्थी सहभागी झाले होते. इचलकरंजीतील क्रीडाई बिल्डर्स असोसिएशन खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीनं खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक मैदानी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्याध्यापक संघाच्या कार्याध्यक्षा शैला कांबरे यांनी खाजगी प्राथमिक शाळातील मुलांना खेळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करण्याची संकल्पना मांडली होती. ही संकल्पना क्रीडाईचे अध्यक्ष मयूर शहा यांनी प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न केले. यामध्ये विविध 7 प्रकारच्या स्पर्धांचा समावेश होता. स्पर्धांचं उद्घाटन आदर्श शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष रमेश मर्दा, बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष फैयाज गैबान, महापालिका शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी इरफान पटेल, पर्यवेक्षक राजेंद्र घोडके यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. आदर्श विद्या मंदिरात दोरी उड्या, मालती माने विद्यालयात जोर बैठका, माई बाळ विद्या मंदिरात गोळाफेक, थाळीफेक स्पर्धा तर राजाराम मैदानावर धावणे, रिले, टायर फिरवणे या स्पर्धा झाल्या. त्यासाठी माई बाल विद्या मंदिरचे क्रीडा शिक्षक महेश पारसे, मालती माने विद्यालयाचे सुनील कोकणी, आदर्श विद्या मंदिरच्या शहनाज मोमीन यांच्यासह माधव विद्या मंदिर, विकास विद्या मंदिरच्या शिक्षक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. स्पर्धा आयोजनासाठी महापालिकेचे क्रीडाधिकारी संजय शेट्टे, शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पोवार, खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षा गीता खोचरे, उपाध्यक्ष शिवाजी पाटील, समन्वयक संजय रेंदाळकर, उपाध्यक्षा सुगंधा चौगुले यांचं सहकार्य लाभलं.